नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील अली पब्लिक स्कूलमध्ये पर्यावरण रक्षणासाठी इको क्लबची स्थापना.
अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील राज मायनॉरिटी एज्युकेशन फाउंडेशन संचलित शहरातील प्रसिद्ध अली पब्लिक स्कूलने प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या नव्याने स्थापन झालेल्या इको क्लब the planet प्रोटेक्टर्सचा परिचयात्मक कार्यक्रम यशस्वीरित्या आयोजित केला. या प्रसंगी संस्था सचिव डॉक्टर जुबैर नदीम, संचालक अंबर काझीम, प्राचार्य रिजवाना परवीन प्रमुख उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जागरूकता, जबाबदारी आणि निसर्गाबद्दल प्रेम निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. कार्यक्रमाची सुरुवात तिलावत ए कुरानने झाली. त्यानंतर पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व आणि भविष्यात बदल घडवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भूमिकेबद्दल थोडक्यात माहिती देण्यात आली. रक्षंदा अंजुम यांनी इको क्लबची दृष्टी आणि उद्दिष्टे सादर केली, ज्यात वृक्षारोपण, कचरा व्यवस्थापन, जलसंधारण, स्वच्छता मोहीम आणि जागरूकता मोहीम यासारख्या उपक्रमांवर प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि त्यांच्या सभोवतालचे वातावरण स्वच्छ आणि हिरवेगार ठेवण्यासाठी योगदान देण्याची प्रतिज्ञा केली. यावेळी इको क्लबचे अध्यक्ष म्हणून मोहम्मद उमर मोहम्मद तहसीन यांची आणि शैक्षणिक वर्षभर इको क्लबच्या उपक्रमांचे नेतृत्व करणाऱ्या प्रभारी म्हणून रक्षंदा अंजुम यांची निवड करण्यात आली. इको क्लब कार्यकारी समितीमध्ये प्रत्येक वर्गातील दोन ते तीन विद्यार्थी आणि शाळेतील काही शिक्षक असतात, ज्यात शहनी कंवल, सना फातेमा, जवेरिया अनम, अर्जुमंद खान आणि शेहबाज पठाण यांचा समावेश असतो. हा कार्यक्रम खूप यशस्वी झाला, ज्यामुळे क्लबने येत्या काही महिन्यात आयोजित केलेल्या पर्यावरणीय उपक्रमांच्या मालिकेचा पाया रचला गेला. हा कार्यक्रमाचा संचालन सुमय्या तस्नीम यांनी केलं आणि शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तो यशस्वी करण्यात मोठे योगदान दिले. रयत संवादसाठी जफर खान, बाळापूर, अकोला.